नमस्कार मंडळी.
वाजले किती बघ? वाजले.
साडेनऊ वाज मोबाईलमध्ये बघू कुठे गेला, नाही दिसत आहे मोबाईलमध्ये.
गाड्या मोबाईल मध्ये बघ. आला ब्लॉक काढत बसले असतील.
ब्लॉगच काढते पण दिसत नाही मोबाईलमध्ये. नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel वर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. त्यात अल्पेश मला विचारतो वाजले किती ते बघायसाठी मी हे करते स्क्रीन खाली, पण दिसलं ते मला.
काय केलं तू? मोबाईल वापरायला घेतलास, मी नेटवर्क चार्जिंग का बंद करून ठेवलीस?
चार्जिंग बंद आधी केली, नंतर लावून ठेवलं आणि चार्जिंगला विसरली.
मग तू बंद का केलीस ते समजलं नाही. बटन बंद का केलास?
मी काढलेला मोबाईल म्हणून.
मग बटन बंद करायची गरज होती.
मग मोबाईल काढल्यावर चार्जिंगचं बटन नको बंद करायला.
लगेच लावणार होतीस ना?
नाही, नंतर लावला मी, लगेच नाही लावला, थोड्या वेळाने लावला. अल्पेश चाललाय कामाला आणि इकडे बघा प्रसन्न रशिवड्या मारतोय. प्रसन्न कशा रशिवड्या मारायच्या दाखव. मार मार रशिवडी. हे बघ, हे हातात घे, हे हातात घे, हे पकड, हे पकड हातात. मार रशिवड्या कशा मार, हे सरळ पकड, असं असं पकड, मार रशिवडी.
मार
कशा मारायच्या उड्या दाखव, मारून रशिवड्या मारून दाखव जोरात. कशी मारते मम्मा पप्पा, कसे मारतात रशिवड्या, कशा मारतात पप्पा रशिवड्या? अगं बाय, अशा मारतात. हो आकडून हो म्हणतो, कसं कसं हो. चला मी आता बाबूची जरा खिमटी ठेवते आणि हा आता माझी रशिवडी घेते तर मला काय मारायला भेटणार नाही. अगं बाय, सोडला रशिवडी, राग आला की काय? काय झालं? माझी दे, ह्याला देणार नाही, माझं काय काम तमाम. चला नंतर भेटूया. अल्पेश निघालाय, त्याला डब्बा वगैरे भरून देते. इकडे वाजले आता सव्वा सात आणि मस्त की मॅगी करून खाते मी. आणि म्हणजे ही मॅगी <laughs> दादाने आणून ठेवलेली, आता आल्यावर मला सांगेल माझी मॅगी का खाल्ली. हे चालूच असतं आमच्याकडे. तर चला पटापट मॅगी खाते मी आता. अल्पेश येईल, अल्पेशला थोडीशी ठेवली आहे. आणि ह्या टायमाला मी नुसती अशीच केले, काय फोडणी बिडणी दिली नाही बघा, मसाला टाकला आणि अशीच केले, भूक लागली म्हणून. चला पटापट मॅगी खाते. बाबू बाहेर आहे, मम्मीसोबत खेळतोय, नंतर दाखवते तुम्हाला.
चॉकलेट दिला ना मी?
हा बघा अल्पेश आला इकडे आणि बाबूच्या मांडीवर झोपतोय, बाबूच्या मांडीवर झोपलाय.
ते चॉकलेट फोडून दे. मी चॉकलेट दिला ना तुला? मग चॉकलेट दिला तर चॉकलेट असं काय करतो?
ए त्याचे पाय दुखतील.
काय नाही बाबू, पाय दुखतील.
बाबू इकडे बघ, ए बाबू इकडे बघ, इकडे बघ, प्रसन्न वरती बघ, इकडे इकडे मम्माकडे.
चॉकलेट दिला ना? चॉकलेट चॉकलेट दिला ना मी? ते बघ, ते मामा तिकडे.
हस
<laughs> <laughs>
कुठे आहे मम्मा? हा शान्या.
मला येत असं थोपट थोपट येत असं.
पप्पांना गाई गाई कर.
काय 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 पा नाही, चौपट चौपट.
पप्पी देतो. पप्पांना गाई गाई कर.
आ काय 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 काय
गाई गाई कर पप्पांना. गाई चॉकलेट देतात ना, गाई गाई कर चल.
<laughs>
ए लाडी गोडी
इथं पा दे.
चॉकलेटसाठी काही करतो. <laughs> ते चॉकलेट भेटेपर्यंत किती पप्पे भेटतील काय माहिती.
<laughs> हम्म. अरे द्यायचे कसे थांबा.
चला बाय बाय. अल्पेश फ्रेश होऊ दे, मग त्याचा व्हिडिओ काढते.
का माझा व्हिडिओ काढायचा म्हणजे?
अरे माझ्या ब्लॉग काढते.
ओके. <laughs> बाबू बाबू हाय कर, हाय कर, हाय.
चॉकी दाखव हा करून. इकडे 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 दिसत नाही, दिसत नाहीस.
कॅमेरा कॅमेरा.
हा करून दाखव.
हा
हाय चॉकी दिलीस की अर्धी.
अरे चौ
हम्म चला बाय.
भारी दिसत रे मध्ये.
ढिढिम. प्रसन्न गाणं बोल. बेदम पम तम बेदम तम बेदम बेदम तम बेदम बेदम पम पम तम पम तम बेदम बेदम तम.
हे घे, हे घे हातात, हे घे. नाच नाच असं असं सगळं बरोबर करतोय.
नाच नाच. बेदम पम तम बेदम तम बेदम तम बेदम तम.
लोकांची ऍक्शन करायलाच हवी. अरे दमशील.
वजन कमी होतं ना.
हा, बस झालं, दमलो.
बाबू तू नाच, फक्त तूच नाच. नमन लावा टीव्हीवर नाचवल. नमन नाचतोस? नाच. कसा करतो मामा? ए ह्याच्यात पण ढगळं पुगळं वाटतंय, पण जाडी वाटते.
अरे जाड्या तर दुनिया जाडी आहे आता, पहिल्यासारखी लोक नाहीत बारीक.
इथे उठवतोय नाचायला मामाला.
नाच नाच.
नाचायला उठवलं.
काय इथे दिलीस?
उठ. नाही बी इकडे.
दे चहा दे.
अरे धर.
वाजवते बघ, ढोल वाजवतोय. वाजव वाजव बाबू वाजव. तेव्हा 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 तेव्हा
नाच नाच प्रसन्न नाच. हे बघ.
काय रे आल्याला झोपलायस इथे? उठ.
बाबूला बघायला लोक आहेत आता कशाला.
कोण नाही आहे, उठ.
अरे बघ बाबू खेळतोय बाहेर बघ.
नाही खेळत आहे, आल्याला झोपा काढतोय.
झोप मग काय करायचं? पाच हजार पप्पांना फोन केला होता, उचलच नाही.
हम्म. मग जेवत असेल.
मग काय उचला नाही तर काय करू आता? फोन मध्ये बसून बोलू पप्पा कुठं तुम्ही फोन उचला काय विचारते.
जे जेव जेवत असतील.
जेवत असेल तरी फोन उचलता तरी.
हा बाबूला आवाज दे बाहेर खाली.
प्रसन्न
इकडे कुलिंग नाही झालं ना?
प्रसन्न स्लो होती, स्लो ठेवली तो बघते बघ कसा.
आज मम्मी जेवण करते.
अरे नाही म्हणजे
स्पेशल असलं की मम्मीकडे.
प्रसन्न इकडे ये इकडे.
तुला नाही दाखवणार मम्मा काय करते, तुला नाही दाखवणार, मी नाही दाखवणार तुला.
जा बघायचा, जा बघायचा, जा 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 जा.
नको येऊ. No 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 no. लगेच आला, लगेच आला.
काय करते मम्मा? व्हिडिओ. आई शपथ, याला कोणी सांगितलं फोटो की व्हिडिओ?
फोटो बोला, फोटो. काय करते मम्मी? फोटो.
बाबू ऐक ना, चना खाल्ला असतो आणि भातो कधी खाणार?
जाऊ दे, जा बाहेर, जा जा बाहेर, तू खुर्चीत बस. काय काय पाहिजे बाबू? बाबांनी नाही आणले चौकी, नाही आणले, नाही आणले.
खाल्लीस ना?
कशाला रडतोस?
चॉकी
कुठे चौकी? कुठे ठेवतात बाबा चौकी? कुठे चौकी? रागवतो पण मम्मी आपण तोंड फिरवून उभा.
कुठं आहे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा, चॉकी नाही माझं, पाणी आहे.
चॉकी चॉकी खोटा खोटा रडतोय.
भाजी पाहिजे जर नको जर. हा,
हे काय आहे?
फुलं आहे ते पाहिजे, फुलं फुलं जर
चौकी विसराय नको कोणी पण.
नको मग टॉमॅटो जर हे बघ, टॉमॅटो पाहिजे जर.
ते काय
हे पण नको,
मम्मी आबा बघितलं
अरे मिक्सरचं भांड काय झालं?
हे पण
तिथेच असल त्या डब्यावर बघ.
खोळा थोडी आहे.
अल्पे सरकडे तिला बघू दे मिक्सरचं भांड.
अरे हे मोठं आहे.
तिथेच खाली एकावर एक बघ असल.
हे घेतला ना भाऊ किती
बाई सगळेजण आज का डब्बे घेऊन येत आहे? बाई काय आहे?
जरासं जर
हा?
गोड आहे पेढा.
मावा आहे
गोल म्हणतो.
गोड जरासं देऊ?
पेढा कसला
हात पुढे कर.
उद्यापासून सगळ्यांनी लक्षात ठेवा, बाहेर नाही येत असाल तर चॉकलेट घेऊन या.
डब्बे घेऊन या डब्बे. हा कर, खोबऱ्याचं आहे वाटतं.
ना, मावा आहे प्युअर याचा.
पण हात हातात पण पाहिजे.
पटकन खाऊन टाकेल.
काय आहे ते?
येते येते.
मला असं का वाटतंय तिथला हे निघाला.
घेतलंच नाही तर. आई शपथ, डोळ्यात पाणी यायला लागलं.
मग तुला माहिती आहे ना शिंका येते,
ते कसलं औषध आहे ते शिंका येतात?
शिंकायचं. हो,
डॉक्टर मेडिकल मध्ये भेटलं.
अरे जाम झालं.
सगळ्यांनी जरा जरा घेऊन स्पर्धा लावूया कोणाला जास्त शिंका येतात.
गारगार वाटते नाकामध्ये कसं.
हा बघा इकडे कसे करतात पप्पा.
चक्कर.
ह्याची शिंग ह्याची शिंग जमिनीवर मस्त आहे शिंगांचं औषध आहे.
थंड थंड वाटतंय.
सर्दीकडे जाम झालं असेल ना तरी भारी आहे.
अरे मुख नाकात प्रेशर आहे तुझे.
हे झालं तर जाम झालं असेल ना जाम.
मम्मी बघ त्याकडे.
आता होणार नाही बरं सर्दी तुला.
कसं कसं बाबू कसं करतात?
नाक धुवून येतो मी. नाकात काय वाटतं?
आता औषध घेतलं ना, आता काय करेल? चल बाबू, पप्पा बा शिंका काढतायत. शिंका.
झालं.
पाणी चालू मारा.
कसं बाबू कसं? अच्छी. अरे हळू पडशील.
फिश कुठे? फिश कुठे? फिश दाखव मामाला, दाखव फिश कुठे.
Where is the fish? Fish.
Apple दाखव बाबू, ऍपल दाखव, ऍपल दाखव, ऍपल. अरे काय ऍपल?
This is monkey.
हा, यातला ऍपल कुठे दाखव, ऍपल कुठे दाखव.
ॲपल.
तो दाखव, दाखव ना. ऍपल कुठे दाखव?
थांब, तो वरचा कवरावरच दाखवतो तो.
ऍपल दाखव आधी. ऍपल दाखव बाबू. आणि बॉल कुठे आहे? बॉल. शी बाबा. अरे काय फिश?
अब्बा थांब रे थांब. <laughs> मला माहित होतं तो फिश काढतोय.
हा फिश काढत होता तो.
हम्म
Elephant. Elephant.
तिथंच होता बाबू बाजूला.
Apple apple.
थांब थांब थांब.
हत्ती विचारायचाच ना, <laughs> दाखवला नसता.
Apple apple.
A for
Ball ball. Ball.
बाबू ही कशी करते, ही कशी करते, ही कशी करते, ही कशी करते?
म्याव.
बापरे,
माऊ आहे ती. हो बोलतोय.
हत्ती हत्ती.
एवढं नाही येत त्याला अजून.
आमचा कालचा व्हिडिओ बघा. मी मस्त व्हिडिओ काढत होतोय. थांब थांब, पूर्ण आडवा करू, थांब आडवा करू.
कशाला डोक्यावर घेतो हागीच.
हा बाबा, हा.
भजन म्हणतात. दिसत का आता? दिसतंय. बघा बघा बघा, मस्त दाखव. दोघं बसून भजन म्हणतायत.
म्हणजे तुम्ही बघू शकता की मी भजनाचा व्हिडिओ काढतोय, तर ही मला बोलते की तू येताना बाई मोबाईल बघतेस का? म्हणजे मी तसंच तिला वाटलं मी I P L बघतोय, म्हणजे I P L कधीच बंद झाली हे तिला माहीतच नाही.
काय पण बोलू नकोस. हा मग तू रस्त्याने बघत येतोस म्हणून बोलले.
म्हणजे ना ते आल्याबरोबर न विचारता डायरेक्ट धाड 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 बोलायला सुरुवात. नंतर मी जसं बोललो ना की हा मी व्हिडिओ काढत होतो, शांत, तोंडात एक शब्द नाही सुटला. नंतर मग आहे तुला चाय पाहिजे काय,
<laughs>
पाणी दे पाणी.
जाऊ दे, व्हिडिओ एंड करूया आपण. तुम्हाला आमचा हा आजचा ब्लॉग बाबूने नाचलेलं नमन आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. Bye bye, tata. Prasanna Tata कर. हे बघ, तुम तुझ्यासाठी वाट बघतायत बघ इकडे. टाटा कर,
ते टाटा कर, तिकडे टाटा कर, ते बघ टाटा कर, टाटा कर, टाटा कर,
टाटा. प्रसन्न नमन कसं करतो?
पाय दे, पाय दे, असा असं दे, फ्लँकीस दे,
असं कर. नमन नमन.
<laughs> फ्लँकीस दे.
<laughs> अरे वा, बाय बाय.
<laughs>